आता एक महत्त्वाची बातमी येते. राज्य सरकारनं सातवा वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. गेल्या आठ वर्षांपासून प्रलंबित असलेला सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. तर अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी गेल्या नऊ दिवसांपासून सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी आमरण उपोषण केलं होतं. याची सरकारनं अखेर दखल घेतली असून सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलाय. तर गेल्या नऊ दिवसांपासून अहमदनगर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या आमरण उपोषणाला मोठं यश मिळालंय. आठ वर्षांपासून प्रलंबित असलेला सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. अहमदनगर मनपा कर्मचारी युनियनचे उपोषणकर्ते यांनी आपलं उपोषण मागणी मान्य झाल्यानंतर मागे घेतलंय. तर राज्य सरकारने सातवं वेतन आयोग लागू करण्याची मागणी मान्य केल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांनी आपलं उपोषण सोडलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.